नमस्कार मित्रांनो, आज आपण ही चर्चा करणार आहे की एस आय पी करण्यासाठी योग्य तारीख कोणती असायला पाहिजे. बऱ्याच वेळा जेव्हा आमचे क्लायंट्स आमच्याकडे येतात आणि आम्हाला विचारतात की एस आय पीसाठी कोणती तारीख घ्यायला पाहिजे, त्यावेळेस आम्ही त्यांना जर त्यांची स्पेसिफिक अशी अट नसेल की मला हीच तारीख हवी आहे, तर मग आम्ही त्यांना एक तारीख ते अठ्ठावीस तारीखमधली सगळ्यात जास्त परतावा मिळवून देणारी कोणती तारीख आहे हे त्यांच्यासमोर आम्ही प्रेझेंट करतो आणि मग ते ठरवतात की त्यांना कोणती तारीख एस आय पीसाठी घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला एक गोष्ट अजून समजून घ्यायला लागणार आहे की हा जो चार्ट आहे तो बी एस ई सेन्सेक्समध्ये केलेल्या एस आय पीचा आहे. प्रत्येक फंडाचे रिटर्न्स वेगळे असू शकतात, प्रत्येक फंड हाऊसचे रिटर्न वेगळे असू शकतात. हा एक उदाहरण म्हणून आम्ही तुमच्यासमोर ठेवत आहे की बी एस ई सेन्सेक्समध्ये जर आपण एस आय पी केली असती तर अशा पद्धतीचे आपल्याला रिटर्न्स मिळाले असते. आपल्याला जो चार्ट स्क्रीनवरती दिसत आहे त्यामध्ये आपल्याला असं दिसून येते की जास्तीत जास्त रिटर्न एक ते अठ्ठावीस तारखेमध्ये जास्तीत जास्त रिटर्न्स हे पंधरा पॉईंट ऐंशी आणि कमीत कमी रिटर्न पंधरा पॉईंट एकाहत्तर असे आलेले आहेत. मग ज्या इन्व्हेस्टरनी एक तारखेला एस आय पी केली त्यांना पंधरा पॉईंट ऐंशी हे सर्वात जास्तचे रिटर्न मिळालेले आहेत आणि पंधरा पॉईंट एकाहत्तर हे मल्टिपल तारखांना तुम्हाला दिसून येते की रिटर्न्स पडलेले आहेत. मित्रांनो, ह्यात आपल्याला समजून घ्यायची गोष्ट ही आहे की पंधरा पॉईंट ऐंशी आणि पंधरा पॉईंट एकाहत्तर यामध्ये जरी नऊ बेसिस पॉईंटचा फरक असला तरी पण एस आय पी दहा वर्षाची जर असेल तर तो फरक कन्सिडरेबल अमाऊंट ठरवू शकतो. त्यामुळं एस आय पीची तारीख सिलेक्ट करत असताना हा चार्ट तुमच्याबरोबर ठेवा. धन्यवाद.